मध्यान्ह रात्र संपली. यंकू जागाच होता. दुर्गा त्याला तशीच बिलगली होती. त्या भरदार देहाच्या स्पर्शानं त्याचं मन विकारवश होत होतं. तो मनाचा दुष्टावा त्याला विषासारखा वाटत होता. त्यानं हळूच तिच्या पाठीवरून हात फिरवला. ती रुंद पाठ, ती सोजीच्या पिठासारखं मऊ शरीर नि तो तेजोमय चेहरा. नि तो हळूच बाजूला सरकून उठला. तशी दुर्गा जागी झाली. तिने यंकूला ओढून जवळ निजवलं. स्वतः सरकून निजली. यंकू बावरला होता. त्याला ती रात्र कठीण वाटत होती. तो मनात खचत होता. यंकूचं मन वेडावलं होतं. ते बावचळलं होतं. ते यंकूच्या कानात सांगत होतं, ही तुझी दौलत आहे. हिच्यावर फक्त तुझी मालकी आहे. तू हा मळा केला आहेस, जपला आहेस. तो आज ना उद्या लोकांचा होणार. मग तुला काय मिळणार आहे? उठ. आणि त्या विचाराने यंकू पिसाट झाला. तो चटकन उठला. त्यानं हळूच दुर्गाच्या अंगावरचं पांघरून सरळ केलं. तशी ती म्हणाली, बाप्पा निज, मला थंडी वाजती. तू निज, हाय मी. यंकून हळूच तिच्या कपाळाचा मुका घेतला. तशी ती गालात हसली. यंकू बाजूला सरकला आणि मग तिला लहान मुलाप्रमाणे थोपटीत बसला. दुर्गा घोरू लागली. तेव्हा यंकूचा जीव शांत झाला. त्यानं फडाफड तोंडात मारून घेतलं आणि पुन्हा तिरकमटा घेऊन समोर अंधारात पाहत बसला. माणसाचं मन धोकेबाज आहे, त्याचा भरोसा करू नये. मन काहीही सांगतं आणि माणसाला गारद करतं. दुर्गा आपली आहे, आपण तिला वाढवली आहे. पण तिनं लग्न होऊन सासरी जाणं आणि संसार करणं हा देवाचा मार्ग आहे. तो बदलणे पाप आहे. चुलीचं लाकूड चुलीलाच जळावं, तसंच लेकीनं सासरी नांदावं हा रिवाज आहे. मी माझ्या दुर्गाचं लग्न करून देणार आणि तेही लवकर करणार. आता दुर्गा लहान नाही, ती मला जन्मभर साथ देणार नाही आणि ती जन्मभर माझ्या बरोबर राहिली तर आपणच खटपट करून तिला उजवली पाहिजे. मुलीची जात लाजाळू असते. ती तोंडानं बोलत नसते. ती आपलं लग्न कर असं कधीही म्हणणार नाही. अंतिरीची कळ सांगणार नाही. भावनांची धग कळू देणार नाही. परंतु ती भयंकर धग किती दिवस काबूत ठेवणार? दुर्गा भावनेच्या आहारी गेली आणि तिचा पाय घसरला तर? शिवाय आपण गरीब, बारा गाव फिरणारा, रोज नवी माणसं भेटणार.
कोणीतरी तिच्यावर नजर ठेवील, भुरळ घालील, नाहीतर ही तरणी दुर्गा कुणाला तरी भाळून स्वतःला हरपून बसेल. मग ही आग आहे. हसरी लाजरी खेळकर दुर्गा खरंच आग आहे. ती आपल्या पदरात ठरणार नाही. आपला पदर मुळात फाटका, त्यात ही आग कशी ठरणार? पदर जळून जाईल. परंतु ते काही का असेना, दुर्गा माझी आहे. मी तिचं मन मोडणार नाही. मी सांगेन ते ती ऐकेल. तिचं जे काय करायचं ते मी करणार. आपल्या जातीतील एखादा सुंदर मुलगा पाहून मी स्वतः तिचं लग्न करणार नि मरेपर्यंत तिचं रक्षणही करणार. यंकूचं विचारचक्र सारखं फिरत होतं. त्याचं मन त्या विचारचक्रात गुरफटलं होतं. ते बाहेरच पडत नव्हतं. विचारातून विचार उत्पन्न होत होते. एक विचार दुसऱ्या विचाराचा पदर धरून पुढे येत होता. मध्येच त्याला पाऱ्या डवऱ्याची आठवण येत होती. मी तुझ्या पोरीला मुंबईला पळवून कसबीन करीन असं एकदा पाऱ्या म्हणाला होता. जर तसं झालं तर? पण तसं कसं होईल? आज सात वर्ष पाऱ्याची गाठच नाही. गाठ नाही याचं कारण आपणच पाऱ्याला टाळीत आहोत. एखाद्या गावात पाऱ्या असल्याची बातमी कळताच आपण त्याला बगल देत आहोत. मध्येच गाढवं धडपडून उठली. नियंकू त्या विचारातून मुक्त झाला. त्यानं तिरकमटा घेऊन सभोवार पाहिलं. रात्रभर त्याचं काळीज कुरतडणारे ते सर्व दुष्ट विचार दूर पळाले. पूर्वेला लाली मोहरली होती. पाखरं जागी झाली होती. घनदाट वनराजी डोलत होती. यंकून दुर्गाला उठवलं. आवराआवर केली. गाढवावर बिऱ्हाड लादलं नि तो पुढे निघाला. त्याची भ्रमंती सुरू झाली. दुपार टळली होती. दुर्गा एका ओढ्यावर अंघोळ करून केस मोकळे सोडून गाढवावर बसली होती. तिचे केस गाढवाच्या खुरापर्यंत खाली लोंबकळत होते. तिरपा सूर्य दुर्गाच्या गालाला चटके देत होता. ती आपला उजवा गाल चोळीत म्हणाली, अजून किती लांब जायचं आहे बापा? त्या खिंडी पल्याड. यंकून समोरच्या खिंडीवर बोट रोखून उत्तर दिलं आणि दूर दिसणारी खिंड पाहत दुर्गा खिन्न झाली. रुसका चेहरा करून म्हणाली, ती खिंड लय लांब आहे की? बरं, तर आपण या मोरच्या आमराईत ऊन खाली करूया नि मग पुढे जाऊ, यंकू म्हणाला. तशी दुर्गा खुदकून हसली. यंकू पुढे जाऊन तिच्या पाठीवरून हात फिरवीत म्हणाला, माझ्या बाईला ऊन लागतंय, मग कोण मोर जाणार?
चला अमराईत खुशाल बसू. दुर्गा हसली. यंकूच्या खांद्यावर बसलेला गंग्या चटकन उडी मारून दुर्गाच्या गाढवावर बसला आणि दुर्गाचे केस धरून उवा मारू लागला. रंगी माकडीन दुसऱ्या गाढवावर बसली होती. तिच्या पुढं कोंबड्याचं खुराडं लादलं होतं. त्यात चार कोंबड्यांनी चार अंडी घातली होती. अमराईत येताच यंकूनं गाढवं थांबविली. सामान उतरलं आणि गाढवांना कळावे घालून सोडून दिलं. दुर्गाला घोंगडं अंथरून दिलं. कंटाळलेली दुर्गा त्या घोंगड्यावर कलंडली आणि यंकू तिरकमटा घेऊन गेला व लगेच दोन व्हले मारून परत आला. त्यानं काटकं जमविली, जाळ केला. त्यावर ते होले खरपूस भाजून दुर्गा पुढे ठेवीत म्हणाला, हं चल ये खाऊन टाक ये. दुर्गा उठली. होल्याचं भाजलेलं मांस खाऊ लागली. गंग्यानी रंगी यांनी दुर्गाचे विपुल केस विस्कटून उवांची शिकार सुरू केली. दुर्गानं होल्याची एक तंगडी यंकूला दिली. तिचं लक्ष रंगीकडे गेलं. ती म्हणाली, रंगीचं पोट मोठं का दिसतंय? तिच्या पोटात बाळ हाय. यंकू हसत म्हणाला, आता गंग्याचा संसार वाढला. या उत्तरानं दुर्गा लाजली. तिनं मान खाली घातली. नजर भुईवर अंथरून ती म्हणाली, एकाव ते नवलच. यंकू हसत उठला. विहिरीवर जाऊन पाणी घेऊन आला. ऊन उतरलं. सूर्यकिरणातील धग थंडावली. वारा वाहू लागला. यंकूनं गाढवं लादली. एका गाढवावर दुर्गा बसली नि यंकू पुढे निघाला. चालता चालता यंकू विचार करून म्हणाला, दुर्गा एक गोष्ट बोलू? हो बोल की. मी तुझं लगीन करणार हाय. नको रे बाबा, दुर्गा भेदरलेल्या हरणीसारखी दचकून म्हणाली. लगीन झाली की लोकांच्या घरी जावं लागेल. मग तुला कोण? तू एकटा काय करणार? मला तुझ्या वाचून चैन पडणार नाही. तसं नव, यंकू सद्गतीत होऊन म्हणाला. तू मुलगा असतीस तर मला जन्माची जोड लाभली असती, पण तू मुलगी, तुला लगीन करून आपल्या घरी गेलंच पाहिजे. नको मला लगीन, दुर्गा म्हणाली. माझं लगीन झाल्यावर तू काय करणार? तुला भाकरी कोण वाढणार? मला लगीन नक. दुर्गाचे डोळे भरून आले. चेहरा कोमेजला. पापण्यांनी अश्रूची माळ कातरली आणि देखणी दुर्गा अधिकच सुंदर दिसू लागली. यंकूला वाईट वाटलं. आपण लग्नाचं बोलणं उगीच काढलं असं म्हणून तो पुढे गेला. त्यानं तिच्या पाठीवरून हात फिरविला. दुर्गाने डोळे पुसले. एवढ्यात पाठीमागून बाळ्या डोंबाऱ्याचा तांडा आला. त्याला पाहून यंकूला आनंद झाला. आईला पाहून लहान मूल नाचावं तसं तो नाचला. धावत जाऊन त्याच्या गळ्यात पडला. एक उपकार करता बाजू राखणारा माणूस कित्येक वर्षांनी भेटला याचा त्याला आनंद होऊन यंकून डोळे टिपले. म्हणाला, बाळू कसं काय, बरं आहे का?
बेस आहे. इकडं कुठं निघालास? राधा नगरीला. तिकडं सुगी लागणार आहे भाताची. बाळ्या डोंबारी लंगोटीचा सोगा सावरीत म्हणाला, बरं झालं आपली भेट झाली, चल तू बी तिकडं. दोघेही खूप खूप बोलत चालू लागले. बाळ्या डोंबाऱ्याची आठ गाढवं, चार लेकी, चार जावाई, पाचवी लेक गुल्ली, तिचं तमाशाचं सामान, चार नातवंड, कोंबडी, डुकरं असा प्रचंड संसार वाढला होता. यंकूची दोन गाढवं, दोन माकडं, एक बोकड, दुर्गा आणि कोंबडी या सर्वांनी ती पांद भरली होती. दुर्गा बाळ्याच्या पोरीत लगेच मिसळली. नखरेबाज देखणी गुल्ली दुर्गाचं रूप नि तारुण्य पाहून चकित झाली. माझ्या दुर्गाबरोबर बोल की, यंकू बाळूला म्हणाला. तसा बाळू लाजला, म्हणाला, तुला बघून मी माझ्या लेकीला इसरलो. तो दुर्गाकडे गेला. तिला गाढवावरून खाली उतरवलं, जवळ घेतलं. तिच्या पाठीवरून हात फिरवीत म्हणाला, मी बाळ्या डोंबारी, तुझ्या बापाचा मैतर. तू तवा नखा एवढी होतीस. दुर्गा काहीच बोलली नाही. ती खाली पाहून हसत होती. क्षणभर थांबलेला तो तांडा पुन्हा चालू लागला. चालता चालता यंकू म्हणाला, पाऱ्याची काय खबर? वाटोळ झालं त्याचं. बाळ्या म्हणाला, त्या रात्री तुझ्यावर आलेली पीडा पाऱ्यावर घसरली. गल्ल्यानी बल्ल्या ह्यासनी अटक झाल्यावर त्यांच्या लोकांसनी वाटलं पाऱ्यानंच दगा करून घात केला. त्यांनी दुसऱ्या दिवशी रात्री येऊन पाऱ्याची एक तंगडी तोडून बाजूला केली. एका पोरीचं नाक कापलं. आता पाऱ्या काखेत कुबडी घेऊन उड्या मारीत चालतो. ही भयंकर बातमी ऐकून यंकू गंभीर झाला. म्हणाला, करावं तसं भरावं. बिब्बा आपल्या तेलानं जळतो, त्याला कोणी काय करावं. यंकू आणि बाळ्या डोंबारी यांचा तो तांडा दिवसाबरोबर वारणा नदीच्या काठावर येऊन दाखल झाला. परंतु नावेला भलतीच गर्दी होती. नावेचा अंबारी हताश होऊन म्हणाला, आता दिवस बुडलं, आता तिन्ही सांचा मी नाव सोडणार नाही. वाईच धोका आहे. तुम्ही आता एवढी रात्र काठावर गुजरा, सकाळी मी तुम्हासनी पहिल्या नावेनं पोहोचवतो. यंकू आणि बाळ्याचा नाईलाज झाला. त्यांनी नदीकाठावर पालं उभी केली. त्या रात्री तिथंच मुक्काम करणं त्यांना भाग पडलं. भाकरी खाऊन बाळ्या व यंकू बोलत बसले आणि बऱ्याच रात्री आपापल्या पालाकडे परतले. हवेत गारठा भरला होता. थंड वारा नदीकाठानं थैमान घालीत होता. सर्वत्र सामसूम झाली होती. एखादं कोलं हुलकी देऊन पळत होतं. एखादं पाखरू विचित्र आवाज काढीत होतं. तो नदीकाठ गंभीर, निर्जन, निशब्द भासत होता. तिथं माणसांचं अस्तित्व मुळीच जाणवत नव्हतं. यंकू पालात येताच दुर्गा उठली आणि चिडून म्हणाली, किती वाट बघायची? वाईच लवकर नाही यायचं. मला एकटीला भीती वाटत होती. तू का जागलीस? निजायचं नाही का? यंकू दुर्गाला जवळ घेऊन म्हणाला. दुर्गा रागानं म्हणाली, मला झोप येईना, थंडी वाजतीया आणि तू तिकडे निवांत बसलास, मग मी काय करू? निज आता. असं म्हणून ती यंकूला बिलगली. त्याच्या पोटाशी बिलगून गप्प पडली. यंकू काहीच बोलला नाही. उगीच वाद नको म्हणून त्यानं आपली चूक कबूल केली आणि दुर्गाला पोटाशी घेऊन तो गप्प पडला. एवढी थोरली दुर्गा हिला कसं सांगावं, काय सांगावं याचा तो विचार करू लागला. वारणा नदी संतपणे वाहत होती. तिचा अफाट किनारा थंड पडला होता. काठावरची गर्द झाडी नम्रपणे उभी होती. दुर्गा निवांत निजली होती. तिच्या नाकातून निघणारे निश्वास निर्भय ये जा करीत होते. यंकू जागा होता. त्याला झोप येत नव्हती. त्या भयान नदीकाठावर घनदाट जंगलात एखादं तरस येऊन दगा करील, गाढव मारील, बोकड पळवील या भीतीनं तो कानोसा घेत होता आणि रात्र सरकत होती.